हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आलाय. इकडे सावीचं अपहरण केलेलं असतं आणि सगळेच जण चिंतेत असतात. खरं तर या सगळ्यामागे कोण आहे याची अजून देखील खात्री पटलेली नसते. धैर्य देखील या सगळ्याचा मागोसा घेत असतो. घरातले सगळेच टेन्शनमध्ये असतात आणि सावीच्या घरचे तर खूपच जास्त टेन्शनमध्ये असतात. शेवटी सगळं काही सोडून ते शेवटी मुजुमदारांकडे येतात आणि त्यांच्याकडे सावीबद्दलच्या काही गोष्टी सांगायला लागतात. शेवटी सावीच्या सगळ्याच घरचे खूप जास्त रडत असतात आणि आमची सावी आम्हाला परत हवी आहे, आमच्या डोळ्यासमोर हवी आहे असं म्हणून रडत असतात. तर दुसरीकडे धैर्य त्यांना एक आश्वासन देतो की येत्या काही वेळातच तुमची सावी, तुमची मुलगी तुमच्यासमोर नक्की उभी असेल आणि तुम्ही कसलीच काळजी करू नका, मी सावीला काहीही केलं तरी शोधून काढणार असं आश्वासन धैर्य त्यांना देतो. घरातली सिच्युएशन सगळीच पॅनिक असते आणि सर्वच जण सावीची वाट बघत असतात. सावीला नक्की कोणी किडनॅप केलंय आणि का किडनॅप केलंय हे कोणालाही अजूनही पटलेलं नसतं आणि कोणालाही कसलीच आयडिया नसते. त्याचबरोबर इकडे सावी किडनॅप झालेली आहे हे तिला समजलेलं असतं आणि तिला एका खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. दुसरीकडे काही लोक बाहेर कुजबुजत असतात. सावीला काय करायचं, तिच्यासोबत कसं हँडल करायचं आणि सावी किडनॅप झाली आहे, तिला घरी अजिबात जाऊन द्यायचं नाही, या सगळ्या गोष्टी बोलत असतात. पण हा आवाज मात्र सावीला ओळखीचा वाटतो. त्यामुळे हा आवाज नक्की आता कोणाचा आहे हे सावी ओळखू शकेल का आणि ओळखल्यानंतर या मागचा खरा सूत्रधार सापडणार का? तुम्हाला काय वाटतं मंडळी, सावीला अपहरण करण्यामध्ये, सावीला किडनॅप करण्यामध्ये कोणाचा हात आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.